हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला st प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी जालन्यात उपोषण सुरू झालेलं आहे. आंदोलक vijay chavan यांनी थेट झाडावरती चढून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. उपोषणकर्त्याला आमरण उपोषणासाठी पोलिसांनी परवानगी नाकारली, त्यामुळे थेट झाडावरती चढून आंदोलन सुरू केलं. दरम्यान बंजारा समाजाच्या मागण्यांसाठी दखल न घेतल्यास येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीला धडा शिकवणार असा थेट इशारा बंजारा बांधवांनी दिलेला आहे. तर या आंदोलनकर्त्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अक्षय शिंदे यांनी. पाहूया.
हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला st प्रवर्गातून आरक्षण मिळण्याच्या मागणीसाठी जालन्यात एका बंजारा बांधवानं हे शोले स्टाईल आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. खरं तर झाडावरती बाज बांधून या बांधवाचं या ठिकाणी आंदोलन सुरू आहे.
जवळपास आम्ही मागच्या 45 वर्षापासून आमचा आदिवासी आरक्षणासाठी लढा चालू आहे. त्याच माध्यमातून महाराष्ट्रामध्ये मागच्या 15 तारखेपासून जालन्यामध्ये असं भव्य दिव्य आदिवासीचे सवलती लागू व्हायला पाहिजे म्हणून मोर्चा काढला गेला. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत 55 मोर्चे झालेत, तरी बी शासन आणि प्रशासन कोणत्याही प्रकारचे दखल घेत नाही. म्हणून 4 दिवसापूर्वी आम्ही इथं कलेक्टर, जिल्हाधिकारी कार्यालय आणि SPना निवेदन, रितसर निवेदन दिले की आम्ही आमरण उपोषणासाठी बसणार आहोत.
शासनाने त्याची कोणत्या प्रकारची दखल घेतली नाही. आमचे निवेदन त्यांनी कचरापेटीत टाकले काय असा प्रश्न आमच्यासमोर निर्माण झाला आहे. त्यानंतर आमचे 18 संघर्ष योद्धे ज्यांनी 5-5 10-10 दिवस आमरण उपोषण केले त्यांची सरकारनं दखल घेतली नाही. आमच्या समाजाचे 4 मुलांनी प्राणाची आहुती दिली, त्याची देखील दखल सरकारने घेतली नाही.
आता काय झालं बघा, याच्या एवढंच जे मोर्चे निघाले महाराष्ट्रभरात, तर शासनाकडून काही प्रतिसाद न मिळाल्यामुळे सगळे समाज भावना लोकांचे दुखावलेले. त्या माध्यमातून विजू भाऊंनी निर्णय घेतला की बाबा आपल्याला जालन्यामध्ये उपोषणाला बसून जोपर्यंत हा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत मी उपोषण करतो.
Akshay Shinde, Saam TV news, Jalna.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.